आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय दबावापोटी आचारसंहितेचा गुन्हा दाखल, आमदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केल्या भावना. 30 मार्च रोजी कागल येथे खासगी घरामध्ये गेल्याने आचारसंहितेचा भंग केला म्हणून आमदार हसन मुश्रीफ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बानगे येथे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राजू पाटील यांच्या घरी गेल्यामुळे तेथे भेटण्यासाठी लोक आल्याने घरीच लोकांना संबोधित होते. अशा खासगी बैठकीला आचारसंहितेमध्ये बंदी आहे का? गेल्या काही दिवसापासून राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या बैठका खासगी होत आहेत, प्रसार माध्यमांद्वारे दाखवल्या जात आहेत, तरी या नेत्यांच्या नावावर गुन्हा दाखल का होत नाही? सत्तारूढ पक्षांच्या दबावामध्ये येऊन अधिकारी काम करीत आहेत, असं पत्रकाराद्वारे जाहीर करण्यात आलं.
या गावी माझ्या कार्यकर्त्याची, राजू पाटील म्हणून कार्यकर्त्याच्या घरी गेलो आणि तिथे एक 15-20 लोकं आली. त्यानंतर आम्ही गप्पा मारल्या आणि त्यानंतर माझ्यावर आज मी एका दैनिकात वाचलं, म्हणजे पुण्यनगरीमध्ये, की माझ्यावर गुन्हा नोंद झालेला. मग कलेक्टरना म्हटलं, बाबा घरात बसल्यानंतर सुद्धा गुन्हा जर नोंद होत असेल तर हे कायद्यात आहे का दाखवा, मग आता प्रत्येक वाट्यात गुन्हे नोंदवा. तर ते माहिती माझी चौकशी करून माहिती करतो असं त्यांनी सांगितलं. नाहीतर म्हटलं मी सहज सोडणार नाही, मी उपोषणाला बसणार नाही.
MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून कॅमेरामॅन कृष्णात कांबळेसह बरकतबाई पन्हाळकर.